आजच्या व्हिडिओची सुरुवात ना देवापासून करूया. आता सकाळी सकाळी बघा अगोदर देवपूजा करून घेतली आणि सगळ्यात अगोदर म्हटलं तर माझी देवपूजाच असते. आणि आज सकाळी बघा छाप वगैरे काढत बसले नाही तर मला अजिबात वेळ नव्हता, तर हातानेच मी लक्ष्मीचे पाऊल वगैरे काढले आणि जे दोन चार फुलं भेटले होते ना ते देवाला वाहिले. आणि छाप म्हणलं तर असं उंबरठ्यात ना काढून उंबऱ्याची पूजा वगैरे केली. तर असं बघा सकाळचं छान असं वातावरण झालं. आणि शेळ्यांना परत मी खायला खुराक वगैरे ठेवलं ना आणि शेळ्यांना बाहेर आणून बांधलं. तर बघा सकाळी असं गॅसपाशी आले ना तर ह्यांना फोनवर फोन येत होता, ह्यांना भाडं होतं, तर ह्यांच्यासाठी बघा चहा ठेवला. आणि आज मला एवढी गडबड होती ना काय सांगायलाच नको. मला बघा जसा वेळ भेटेल ना तसं मी व्हिडिओ शूट करत असते, थोडं का होईना व्हिडिओ शूट करून तुमच्याबरोबर नक्की शेअर करत असते. तर आज मला जाऊबाईच्या सुवासण्या होत्या, तर तिकडं पण जायचं होतं स्वयंपाकाला आणि घरचं पण सगळं कामं आवरायची होती आणि सगळं कामं आवरून परत गवताला पण जायचं होतं ना. तर अजिबात शेळीला पिल्लाला अजिबात गवताची काडीसुद्धा नव्हती. तर स घरातले कपडे म्हणा, भांडी म्हणा, सगळी सगळे आवराआवर करून ना परत जाऊबाईच्याकडं जाऊबाईच्या घरी जायचं होतं स्वयंपाकाला. परत गवत अगोदर आणून स्वयंपाकाला परत जायचं होतं. तर मा मला ना आज इतका पित्ताचा त्रास झाला ना काय सांगायलाच नको. तर आज एवढं मोठं हिरवंगार असं लिंबू घेतलेलं आहे. तर थोडंसं कोमट पाणी करून घेतलं बघा माझ्यासाठी एका ग्लासमध्ये तांब्यात ओतून घेतलं आणि ह्यांच्यासाठी परत एकदा चहा बनवला. आणि आणि ते सगळं असतानासुद्धा बाहेर पाणी आलं होतं आणि शेळ्यांना खायला पण बांधायचं होतं. असं धावपळ धावपळ सकाळी बघा इतकं काम असतं ना. तर सगळ्याच बायकांना मी म्हण मला म्हण मलाच नाही तर सगळ्या बायकांना असं, तर खरंच तुम्ही घ्या समजून. तर असं बघा कोमट पाणी आज दररोज मी कोऱ्या चहात लिंबू पित असते ना, तर आज म्हणलं गरम कोमट पाणी करून कोमट पाण्यात पिऊया. तर खरंच कोमट पाण्यात पिलं तरी पण चालतं आणि कोऱ्या चहात पिलं तरी पण चालतं. मी कधी कोऱ्या चहात तर कधी कोमट पाण्यात असं लिंबू पित असते. तर बघा असं अर्ध लिंबू चिरून घेतलं ना, ग्लासमध्ये का पाणी घेतलं ग्लास कोमट आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेतलं. तर खरंच माझं डोकं चालत नव्हतं, एवढंच डोकं दुखत होतं. आणि स्वयंपाकाचं स्वयंपाक तर सकाळी सकाळी बघा पोरांना अगोदर स्वयंपाक बनवावं लागतं. आणि माऊलीचं कसं आंघोळ केलं की त्याला जेवायलाच पाहिजे ना. अक्षताचं म्हणलं तर अक्षता थोडंसं उशिरा उठते, तिचं काही नसतंय. तर इकडं मी गवारची शेंग पण घेतलेली फ्रीजमध्ये ठेवलेली, तर गवार शेंग पण घेतलेली बनवून आणि ह्यांच्यासाठी चहा बनवला. तर असं बघा चहा बनवायला ठेवला ना तर ह्यांचा दोन तीन वेळेस आवाज येत होता मला मध्ये मध्ये, तर झालं का नाही झालं का नाही, तर त्यांना पण फोन येत होता ना. तसं बघा इकडे ह्यांना बोलत बोलत ना असा हातातनं चहा सांडत होता. तर सकाळी खरंच लय फजिती चाललेली माझी, ह्यांना एकदाच चहा दिला. तर बघा भरपूर असं काम होते. परत लगेच गवारी शेंग बनवली आणि चपात्या पण बनवायला घेतल्या. आणि एका एक दोन ताईचं असं म्हणणं होतं की आम्हाला अजून कळलंच नाही, तर अजून सांगते ताई एकवीस एकोणनव्वद असं गव्हाचं नाव आहे बघा ह्या. आणि खरंच खूप छान चपात्या होत्यात. तर बघा आणि परत एकदा माऊलीच्या डब्यासाठी अशी सुक्का बटाटा बनवायला लागला. आणि माऊलीला गवारी शेंगा आवडत नाही ना, तर परत सुका बटाटा बनवला, एक बटाटा चिरून आणि गवारची शेंग बनवली. चपात्या असं पोरांच्या डब्यासाठी बनवलं. सकाळी सकाळी पोरांना खरंच लवकर जेवायला लागतं डब्यासाठी. आणि एक शनिवार रविवारी बघा काही बनवलं ना मी, चपाती म्हणा भाकरी म्हणा जे काय बनवलं ते पोरं खातेत. दर शाळेत जायचं म्हणलं ना पोरांना डब्याला सुकी भाजी आणि चपातीच पाहिजे. तर असं चपाती बनवून घेतली आणि खरंच खूप छान चपाती होती बरं का. तर तुम्ही सुद्धा हेच गहू नक्की वापरा, तर खरंच खूप छान चपाती होत्यात. तर असं बघा पोरांच्या डब्यासाठी आणि सगळ्यांच्या जेवणासाठी बनवला स्वयंपाक. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर चला गवत वगैरे आणून झालं, सगळी घरातली कामं आवरली आणि आज आहे त्या जाऊबाईच्या सुवासण्या, तर परत एकदा स्वयंपाकाला जायचं आहे. तर चला बराच उशीर झाला आहे ना आणि गवत वगैरे आणलं, स्वयंपाक पण सगळा आवरला, सगळी घरातली कामं आवरून बघा. तर आता म्हणलं चला असं मस्त वातावरण झाले आणि कोणसुद्धा नाही घरी, अक्षता माऊली दोघं पण शाळेत गेलेत. तर बरेच जण सगळे सगळे आपापल्या कामात गेलेत ना. तर चला माझं पण आवरले, आता जाऊया स्वयंपाकाला. असं बघा मस्त वातावरण झालंय, घरी कोणी सुद्धा नाही. आणि माझं असं शेळ्यांसाठी गवत वगैरे आणलं जाऊन. तर चला सगळी बघा घरची सगळी कामं आवरून आले. एकदाच बारा सव्वा बारा वाजले होत्या आणि मी घरी आले ना जाऊबाईच्या इकडं, तर सगळा स्वयंपाक रेडी होता. आणि सगळं बघा जावा जावांनी मिळून सासूबाईनी, नणंदबाईनी, भाचीबाईनी असं चौघी पाच जणींना सगळा स्वयंपाक बनवून ठेवला होता. आणि मी आले ना लगेचच ताटं बनवायला घेतले. असं बघा नऊ दहा सुवासण्या होत्या ना त्यांच्यासाठी असं सगळी नऊ दहा ताटं बनवायला घेतले. आणि खरंच खूप छान स्वयंपाक बनवला होता त्यांनी. पोळ्या म्हणा, भजं, पापडी आणि येळवणीची आमटी, भात असं सगळा स्वयंपाक तयार होता. गुळवणी सगळं असं खूप छान स्वयंपाक बनवला होता. आणि मी जायच्या अगोदरच तर बघा आणि असं बायका पण बाहेर येऊन बसल्या होत्या. आणि असं आम्ही तिघी चौघींनी जावा जावानी मिळून ना असं सगळी ताटं बनवली. तर ह्या होत्या आमच्या जाज नणंदबाईच्या सुवासण्या होत्या, तर न लक्ष्मीच्या सुवासण्या होत्या. तर गेल्या वेळेस गेल्या महिन्यात ना ती होत्या तर जाऊबाईच्या त्या आकाडात होत्या. आणि आता सुवासण्या हे म्हणलं तर जाऊबाई नणंदबाईच्या त्या आणि श्रावण महिन्यातल्या. आणि बघा असं ताटं वगैरे केली ना सगळ्यांना. असं जेवायला बसायचं म्हणलं तर आमच्या सासऱ्यांचा फोन आला, तर आमचे चुलत सासरे ना गाडीवरनं पडले होते. तर असं बघा परत काय व्हिडिओ मी शूट केला नाही आणि अजिबात मोबाईलला हात लावू वाटला नाही. आणि बघा असं जेवण झालं बायकांचं सगळं, असं जेवण केलं तर व्हिडिओ शूट करू वाटलं नाही आणि अजिबात मूड नव्हता. तर आज खरंच खूप वाईट वाटलं. आणि बघा त्यांना परत नेऊन द दवाखान्यात ॲडमिट केलं. आणि असं सगळं आमचे सासूबाई नणंदबाई असं सगळेजण गेले ना लगेचच सुवासण्या जेवल्या ना, तर असं सगळेजण निघून गेले. सगळ्याचा अजिबात मूडच नव्हता. आज काय बाबा माऊलीची मज्जाच मज्जा. तर बघा बापूने असं माऊली बाळासाठी ना मस्तपैकी भेळ आणली. तर माऊलीला दोन दिवस झाले ना भेळ खायची होती, तर आज मिळाली आहे ना माऊली. तर या सगळ्या भेळ खायला तुम्ही पण आहे ना, बोला की सगळ्यांना भेळ खायला.
तर बघा असं भेळ आणलेली मा आजोबांनी माऊली माऊलीसाठी. किती रुपयाची भेळ आणायला लावलेली? यो पन्नास रुपयाची भेळ आणायला लावलेली का बापूंला? बघा असं माऊलीच्या एकदम फेवरेट आहे ना माऊली?